एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला. या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा, सातारा, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंनी केलं. त्यांच्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळे कुठं बदनामी झाली हे खरं तर अभ्यासाचा विषय आहे. दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला. खरं तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही, पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही, सल्ला द्यायला पण नाही. उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला. खरं तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे, आमदार जयकुमार गोरे, त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील, प्रियाताई शिंदे असतील, मनोज घोरपडे असतील, पलीकडे आमचे आमदार नरेंद्र पाटील असतील, माजी आमदार मदनदादा असतील, ही सगळी मंडळी पक्षाची, अजून नेते सगळे मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा काम करतो. आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्या, मग या त्यांच्या वक्तव्यामागं ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे? अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करत आहे याचा कुठेतरी बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यावर, सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे, त्यांच्या कामावर निष्ठा आहे. त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशांना, अशा प्रकारच्या थरांना, अशा प्रकारच्या प्रकारांना थारा दिला जाणार नाही. तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केली, नेते मंडळींनी केली. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं. एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही, सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून आणलं. छत्रपती निवडून आल्यानंतर त्यांनी आरोप केला की जिल्हा कार्यालयात आले आणि इथं आमदार जयकुमार गोरेंचा जो फोटो होता तो फोटो काढला आणि फेकून दिला. छत्रपती उदयनराजे हे चौथ्या टर्मचे खासदार आहेत. एक वेळ राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांनी काम केलं. आमचे नेते हे राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करतात, ते असे काही बालबुद्धीचे नेते नाहीयेत, असं ते काही करणार नाही, आपण सगळेजण जाणता. त्या दिवशी खरं तर महाराज विजयानंतर ऑफिसच्या पुढे आलं होतं, तिथं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं, ऑफिसमध्ये आलेच नाही. आणि आमदार जयकुमार गोरे आणि छत्रपती उदयन महाराजांच्या जर विशिष्ट असतं तर दुसऱ्या दिवशी उदयन महाराजांचा सत्कार करायला आमदार जयकुमार गोरे भाऊ त्या ठिकाणी गेले होते. फक्त उदयनराजेंच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर वार करायचा ही पद्धती त्यांनी केली, ती अतिशय चुकीची पद्धत आहे. आणि अशा पद्धतीच्या बातम्या देऊन या ठिकाणी भाजप बदनाम होणार नाही, कार्यकर्त्यात संभ्रम होणार नाही, म्हणून खास तर आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेतलेली आहे.